मित्र हे आपल्या जीवनाचे महत्त्वाचे भाग असतात. म्हणूनच आपण ते कसे बनवावे आणि कसे असावेत याबद्दल काही टिप्स पाहूया. नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे या चॅनलवरती. पहिला, विश्वास आणि प्रामाणिकपणा. आपल्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा गुण म्हणजे विश्वास. एक चांगला मित्र तोच असावा जो आपल्या विश्वास ठेवतो आणि आपल्यावर त्याच्यापेक्षा जास्त विश्वास ठेवता येईल. मित्रांच्या सगळ्याच गोष्टी सांगता येतात, अडचणीमध्ये त्यांचा आधार घेतला जातो आणि हे आपल्याला प्रामाणिकपणे मार्गदर्शन करतो. त्यामुळे एक चांगला मित्र त्याच्या शब्दात प्रामाणिक असावा लागतो. दुसरी गोष्ट, समर्थन आणि प्रोत्साहन. चांगला मित्र आपल्या जीवनाच्या प्रत्येक टप्प्यांवर समर्थन करत असतो. आपल्या दुःखात, सुखात त्याचं अस्तित्व असावं आणि याने प्रत्येक गोष्टीत आपलं चांगलं प्रोत्साहन वाढवलं पाहिजे. आपल्याला स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्याचा पाठिंबा, मार्गदर्शन आणि प्रोत्साहन मिळावं हेच खरे मित्राचे वैशिष्ट्य आहे. तिसरी गोष्ट, समजून घेणं. समजून घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. एक चांगला मित्र आपल्याला सादर करत असलेल्या विचारांबद्दल किंवा भावनांबद्दल समजून घेतो. तो आपल्या स्थितीतून आपल्याला पाहतो आणि आपल्याला न्याय देतो. त्यांशी संवाद साधताना आपण एकमेकांच्या मतांचा आधार ठेवतो. हे विश्वास आणि समजूतदारपणीचं परिपूर्ण उदाहरण आहे. चौथी गोष्ट, निसंकोच आणि निस्वार्थ मित्रत्व. चांगला मित्र तो असावा जो आपल्यासाठी काही न मागता आपले सर्वोत्तम करण्यासाठी काम करतो. मित्रत्व हे निसंकोच असावं, त्यात स्वार्थ नको. एक चांगला मित्र काळजी घेतो, आपल्याला प्रगतीला प्रोत्साहन देतो आणि हे सगळं निस्वार्थपणे तो आपल्याला मदत करतो. पाचवी गोष्ट, मज्जा आणि हास्य. मित्रत्व फक्त गंभीर गोष्टीपर्यंत मर्यादित नसावा. मित्रांसोबत मजा करणे, हसायला मिळणे आणि काही वेळा हलके फुलके पण खास क्षण घालवणे ही सुद्धा मित्रत्वाची एक मोठी संधी आहे. आपल्या जीवनात काही मजेदार क्षण, हशा आणि आनंद आणणारा एक मित्र अधिक खुश ठेवतो. आशा आहे की या व्हिडिओने तुम्हाला मित्रत्वाबद्दल काही विचार सुचवले असतील. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.